नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदाना संदर्भात शेतकऱ्यांना अत्यंत दिलासादायक अपडेट देण्यात आलेला आहे आणि ते दिलासादायक अपडेटमध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी जी काय अट घालण्यात आलेली होती ती अट म्हणजे ई पीक पाहणी आणि आता ई पीक पाहणीची अट शासनाच्या माध्यमातून रद्द करण्यात आली आहे. म्हणजेच गेल्या वर्षी म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार तेवीस या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी जर ई पीक पाहणी केलेली नसेल तरी त्याही शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील आता ई पीक पाहणीची अट रद्द केल्यामुळे राज्यातील लाखो शेतकरी आणि लाखो शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नव्हती त्या शेतकऱ्यांनी त्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार येणार आहे. परंतु मित्रांनो, त्यांना महत्त्वाची तीन कागद द्यायची आहेत. ती तीन कागद कोणती द्यायची आहेत, कुठे द्यायची आहेत आणि कोणत्या शेतकरी याच्यासाठी याच्यासाठी आता कधीपासून अनुदान अनुदान येणार आहे, हेक्टरी किती रुपये येणार, कोण्या पिकासाठी येणार, कापूस आणि सोयाबीनसाठी तर येणार आहे परंतु हेक्टरी किती रुपये येणार, कसे येणार, काय करावं लागणार, कोणता फॉर्म फॉर्म द्यावा लागणार, कारण की शासनाच्या माध्यमातून ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा असा अपडेट आपण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ शेती संबंधित तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील ई पीक पाहणी न केलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याही शेतकऱ्यांना आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही त्यांना एक कागद द्यायचा आहे. ते कागद कोणता द्यायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तो कागद तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचा आहे. पहिले दोन कागद डॉक्युमेंट द्यायला सांगण्यात आले होते. त्याच्यामध्ये पहिलं त्याच्यामध्ये पहिलं डॉक्युमेंट म्हणजे संमतीपत्र, शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा वापर करण्याकरिता शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानाचे पैसे येण्याकरिता शेतकऱ्यांना संमतीपत्र द्यायचं होतं. याचबरोबर दुसरं कागद कागदपत्र म्हणजे ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं होतं. आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे ज्या त्या शेतकऱ्यांची यादी यादीमध्ये नावसुद्धा कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून आलेली आहेत, त्या शेतकऱ्यांचे नावसुद्धा आलेले आहेत. त्या शेतकऱ्यांनी संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र सुद्धा तुमच्या कृषी सहाय्यकाकडे दिलेले असतील, त्यांना त्यांचा काही प्रॉब्लेम नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती ते शेतकरी वंचित राहिले. त्या शेतकऱ्यांची आता सर्वप्रथम यादी येईल कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून तुमच्या चावडीवरती किंवा तुमच्या ग्रामपंचायतवरती दुसरी यादी ई पीक पाहणीची लावली जाईल आणि त्या यादीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची पुन्हा दुसऱ्या यादीमध्ये नाव येतील त्या शेतकऱ्यांना तुम्हाला पुन्हा तुमच्या ई पीक पाहणी न केलेली न केल्यामुळे आम्ही ई पीक पाहणी केली नाही, आम्हाला सुद्धा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानामध्ये समाविष्ट क करून घ्यावे असं त्यांना हम समीपत्र सॉरी हम हमीपत्र द्यायचं आहे, संमतीपत्र द्यायचं आहे. त्यामध्ये त्यांना गेल्या वर्षी तुम्ही किती सोयाबीन पेरलं होतं, गेल्या वर्षी तुम्ही किती कापूस पेरला होता किंवा गेल्या वर्षी कोणती पिकं पेरली होती किंवा ह्या दोन पिकापैकी तुम्ही जे पीक पेरलेलं आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. त्यानुसार तुम्हाला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला द्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली होती, ज्या शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट कृषी सहाय्यकाकडे गेले होते, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. उद्यापासून तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून या पैशाचं वितरण होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा जी आर महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला आणि त्या जी आर मध्ये असं उल्लेख आहे की या अनुदानाचं वितरण करण्याकरिता स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये बँक उघडण्या त्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सेंट्रलाइज बँक अकाउंट उघडण्यात आलेला आहे आणि या बँक अकाउंटमध्ये चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे जमा करण्यात येणार आहेत आणि तो निधी कालच जमा झालेला आहे आणि या निधीचं वितरण आता या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून कापूस आणि अनुदान कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र असलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून देखील नाव आले नसेल तर त्यांनी कृषी सहाय्यकाकडे तक्रार द्यायची आहे किंवा तक्रार नाही दिली तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण कारण की आता ई पीक पाहणीची अटच शासनाच्या माध्यमातून रद्द करण्यात आलेली आहे. काल कृषी महोत्सव कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून परळी येथे राबवण्यात आलेला होता आणि या कृषी महोत्सवामध्ये बोलत असले बोलत बोलत असताना राज्याचे राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ई पीक पाहण्या ई पीक पाहणीची अट अखेर रद्द करण्यात आली असल्यामुळे आता लाखो शेतकरी कापूस आणि सोयाबीन पासून वंचित असलेले शेतकरी आता पात्र होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, कापूस या पिकासाठी ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी कापूस लावलेला होता त्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अनुदान वितरित होणार आहे, म्हणजे कमीत कमी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दहा हजार रुपयाचं अनुदान त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. आणि मित्रांनो, कापूस या पिकासाठी कापूसासाठी अनुदान म्हणजे एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये मंजूर आहे. याचबरोबर सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये आणि एकूण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. आणि त्यावेळी जवळपास नव्वद लाख चौऱ्याऐंशी लाख शेतकरी पात्र झालेले होते, परंतु अखेर ई पीक पाहणीची अट आट रद्द झाल्यामुळे राज्यातील लाखो शेतकरी म्हणजे एका कोटीपेक्षा जास्त शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र होतील अशी एक माहिती देण्यात आलेली आहे. आणि हा निधी सुद्धा कमी पडू शकतो आणि हा निधी सुद्धा कमी पडणार आहे. आणि एकूण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदाना अनुदानासाठी जवळपास चार हजार कोटी रुपये रुपये तर हे तर जे काही मंजूर केले ते तर कमीच पडतील, परंतु पाच हजार कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी आता लागणार आहे. आता पुन्हा दुसऱ्या निधीची तरतूद केली जाईल, परंतु आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती त्या शेतकऱ्यांना अखेर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान भेट भेटणार आहे. अखेर दिलासा देण्यात आलेला आहे, परंतु आता थोडासा कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येण्यासाठी विलंब लागू शकतो, कारण की ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती त्या शेतकऱ्यांचा संपूर्ण डाटा गोळा करण्याकरिता कृषी विभाग किंवा वित्त विभागाला सुद्धा ते सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा निधी यायला थोडा उशीर लागू शकतो. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या अगोदर ई पीक पाहणीमध्ये नाव आलेली होती, म्हणजे त्या यादीमध्ये नाव आलेली आलेली होती कृषी सहाय्यक त्यांचे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. आणि आता विधानसभा निवडणुका पाहता या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट सोयाबीन आणि कापसाचं अनुदान येणार आहे. तर ही राज्यातील पात्र असलेल्या आणि ई पीक पाहणी न केलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना महत्त्वाची तीन कागद कागद द्यायचे आहेत. ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणीमध्ये नाव आलेली आहेत, म्हणजे शे कृषी सहाय्यकाच्या यादीमध्ये अगोदर ई पीक पाहणी कर केलेल्या शेतकऱ्यांचे नाव आलेले असतील तर त्या शेतकऱ्यांना संमतीपत्र, शेतकऱ्यांचा आधार लिंक डीबीटी बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याकरिता, शेतकऱ्यांच्या आधार शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा घेण्याकरिता किंवा त्याचा वापर करण्याबाबत संमतीपत्र शासनाला घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे संमतीपत्र सर्व शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. त्यामध्ये जिल्हा, तालुका, गाव, संपूर्ण नाव, मोबाईल नंबर, दिनांक व सही ही संपूर्ण इंग्लिशमध्ये माहिती भरून द्यायची आहे. याचबरोबर जे शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. म्हणजे त्या खातेदारापैकी त्या सर त्याच्यामध्ये जेवढे नाव असेल त्याच्यापैकी एक एक खातेदार निवडायचा आहे, त्याला तुम्ही ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे, म्हणजे त्याच्या खात्यामध्ये पैसे येण्याकरिता ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती, ज्या शेतकऱ्यांची नावं नाहीत त्यांची नावं येईपर्यंत त्यांची वाट बघ त्यांनी वाट बघायची आहे. त्यांची नावं आल्याच्या नंतर त्यांना गेल्या वर्षीचं ई पीक पाहणी न केल्यामुळे त्यांचं जेवढं काही क्षेत्र गेल्यावर जे काही सोयाबीन कापूस पेरलं होतं तेवढं क्षेत्र तुम्हाला एका फॉर्ममध्ये देव भरून द्यायचं आहे. तुमच्या कृषी सहाय्यकाकडे हे संपूर्ण कागदपत्र द्यायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात तुमचे जर काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूयात, ही तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो. तर मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान अनुदानासाठी आता लाखो शेतकरी पात्र होणार आहेत, कारण की अखेर शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनसाठी जी काही जा जाचक अट घातल्यात घालण्यात आलेली होती ती म्हणजे ई पीक पाहणी, आणि ई पीक पाहणीची अट अखेर रद्द करण्यात आलेली आहे. अखेर आता राज्यातील लाखो शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.